हट्टीपाडा येथे हरिभक्त परायण रामेश्वर महाराज सातबाभळकर यांच्या पायी दिंडीचे आगमन. हट्टीपाडा गावाने पायी दिंडी सोहळ्यात एकता आणि भक्तिपंथाची परंपरा जपली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हट्टीपाडा गावात हरिभक्त परायण रामेश्वर महाराज सातबाभळकर यांच्या पायी दिंडीचे आगमन उत्साहात आणि धार्मिक विधीने झाले. गावातील वेशीवर महिला व पुरुष वर्ग उत्साहात जमले आणि त्यांनी दिंडीतील सर्व वारकऱ्यांचे तिलक पूजन करून पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत पालखी गावात आणली. यावेळी सर्व उपस्थित गावकऱ्यांनी तिरंगा फुलांच्या पाकळ्यांनी स्वागत केले. पालखी आगमनानंतर गावकऱ्यांकडून सर्व वारकऱ्यांना चहा व नाश्ता देण्यात आला. त्यानंतर संध्याकाळी वारकऱ्यांनी श्रीराम कथा व हरिपाठ घेऊन धार्मिक वातावरण निर्माण केले. हरिपाठानंतर सर्व व्रताळ्यांना उत्तम भोजन देण्यात आले, जेणेकरून त्यांना अधिक ऊर्जा मिळावी आणि त्यांचे मनोबल वाढावे. शेवटी वारीतील सर्व वारकऱ्यांना श्रीफळ व शाल देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या सोहळ्यात भाग घेतलेले सर्व व्रताळे अत्यंत आनंदित होते. त्यांना भेट दिलेल्या शाल व श्रीफळांचा स्वीकार त्यांनी मोठ्या श्रद्धेने केला. यावेळी वारीतील सर्व वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी गावातील तरुण मित्रमंडळाने मोठा सहभाग घेतला. यामध्ये स्वामी महाराज, श्याम शेखरे, रघुनाथ जाधव, कैलास शेखरे, नाथभक्त गणेश शिंगाडे, विष्णुबाबा शार्दूल, पिंटू महाले, भागवत गायकवाड, रोशन दिसोडे, रमेश पोटिंदे, सोमनाथ महाले तसेच इतर गावकरी मंडळींनी भाग घेतला. त्यांच्या अथक मेहनतीने आणि समर्पणामुळे हे आयोजन यशस्वी होऊ शकले. धार्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून हे आयोजन महत्त्वपूर्ण ठरले आणि गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन त्यात भाग घेतला. दिंडीच्या आगमनामुळे एक अत्यंत भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. अशा प्रकारे हट्टीपाडा गावाने हरिभक्त परायण रामेश्वर महाराज सातबाभळकर यांच्या पायी दिंडीच्या आगमनाच्या कार्यक्रमाद्वारे धार्मिक परंपरा जपली आणि गावातील एकात्मतेला चालना दिली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.